धम्मचक्र प्रवर्तन दिन हा भारतात साजरा केला जाणारा एक प्रमुख बौद्ध सण आहे. बौद्ध धर्मियांद्वारे हा उत्सव दरवर्षी Ashok Vijayadashmi आणि Deekshabhoomi नागपूर येथे तसेच स्थानिक बौद्ध स्थळांवर साजरा केला जातो. महाराष्ट्रासह देशाच्या विविध भागातील लक्षावधी बौद्ध अनुयायी धम्मचक्र प्रवर्तन दिनी नागपूरला येतात. या उत्सवाची पार्श्वभूमी एक बौद्ध धर्मांतरण सोहळा आहे. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात ज्या दिवशी सम्राट अशोकाने बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती, तो दिवस बौद्ध इतिहासात Ashok Vijayadashmi म्हणून साजरा केला जातो. अशोकाने केलेली ही मोठी धम्मक्रांती होती आणि त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी अशोक विजयादशमीच्या दिवशी धर्मांतर सोहळा करण्याचे ठरवले व १४ ऑक्टोबर 1956 रोजी नागपूरमध्ये आपल्या ५ लाख अनुयायांसोबत बौद्ध धर्म स्वीकारला. ती धम्मभूमी सध्या दीक्षाभूमी नावाने ओळखली जाते. भारतभूमीत जवळपास लुप्त झालेल्या बौद्ध धम्माचे चक्र डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी गतिमान करत धम्मचक्र प्रवर्तन केले. त्यापासून हा दिवस धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून साजरा केला जातो.